नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे Mumbai Outlook. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या स्तरावर तयारी सुरू केलेली आहे. एकीकडं mahayuti तर एकीकडं mahavikas aghadi अशी दोन दोघांमध्ये सरळ लढत या आगामी लोकसभा निवडणुकीतून दिसणार आहे. मात्र आज जी बातमी सर्वांसमोर जी आलेली आहे ती महत्त्वाची बातमी अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांचा पक्ष हा महायुतीसोबत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि महायुतीतील जे नेते आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील जे संबंध आहे हे काही दिवसांपासून चांगल्या स्तरावर सुधारलेले दिसत आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेकडून काही मुद्द्यांवर वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून काय ना होणार पण टीका करण्यात येत होती. मात्र ज्या भेटीगाठी ज्या सातत्याने एकनाथ शिंदे असो किंवा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या ज्या भेटी होत्या ह्या बऱ्याच काही सांगून जाणाऱ्या होत्या. त्यामुळं कुठंतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेना आणि mahayuti हे एकत्रित येण्याची शक्यता त्यावेळी देखील बोलण्यात येत होती. राजकीय वर्तुळाची चर्चा देखील सुरू होती. त्याच पार्श्वभूमीवर आता अशी बातमी समोर आलेली आहे की महायुतीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेना कोणत्याही क्षणी सहभागी होण्याची शक्यता आहे. जवळपास दोन्हीही महायुतीतले जे प्रमुख जे घटक पक्ष आहे यांच्यासोबत राज ठाकरे यांची जी बोलणी आहे हे यशस्वी झालेली आहे. साधारणतः जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील यांच्यामध्ये ठरलेला आहे. परंतु जर राज ठाकरे हे महायुतीमध्ये घेण्याचा भाजपला आणि महायुतीला काय फायदा होऊ शकतो, तर तो फायदा हा होऊ शकतो की ज्या प्रकारे गेल्या दोन दो दीड ते दोन वर्षांपासून महाराष्ट्रातील जे राजकारण जे बदललेले आहे, गेल्या अनेक वर्षांपासून भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट ह्यांची जी युती होती ही गेले तीस वर्षांपासून जी युती होती. मात्र त्यानंतर कुठेतरी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर ही जी युती आहे ही संपुष्टात आली होती. त्यानंतर काही जे दोन वर्ष गेल्यानंतर ज्या प्रकारे महायुतीने म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जो प्रयोग करण्यात आला होता आणि शिवसेना हा पक्ष फोडण्यात आला होता आणि एकनाथ शिंदे आता विद्यमान मुख्यमंत्री आहे राज्याचे, त्यामुळे येणाऱ्या जी ही जी निवडणूक आहे ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. आणि तीच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे ह्या ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस देखील राज ठाकरे त्यांना भेटले होते. त्यावेळेसच कुठेतरी च चर्चा सुरू झाली होती की राज ठाकरे हे महायुतीसोबत येण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र जर त्यानंतर आता लोकसभा निवडणुकी निवडणूक जाहीर होण्यासाठी आणि देशात आचारसंहिता लागण्या लागण्याची एक दोन दिवसामध्ये शक्यता देखील वर्तवण्यात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता राज ठाकरे महायुतीत येत आहे. हा उद्धव ठाकरे यांना जे ह्या सर्व राजकीय घडामोडीमुळे जे राज्यात जे त्यांच्या संदर्भात जे सहानुभूतीची जी लाट आहे मराठा मतदारांमध्ये ती कुठेतरी कम करण्याचे प्रयत्न या माध्यमातून राज ठाकरेंना समोर आणण्याचा प्रयत्न महायुतीकडून करण्यात येत आहे. कारण की वारंवार जे महापोल जे एक्झिट पोल जे येत आहे त्यामधून देखील महाविकास आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता राज्यात अधिक दाखवण्यात आलेली आहे. अधिक सीटा लोकसभेत त्यांच्या येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशात जरी एन डी ए सरकार येण्याची शक्यता जरी एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आली असली तरी मात्र महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीच्याच बाजूने एक्झिट पोल सध्या तरी अनेक माध्यमातून अनेक सोशल मीडियातून जे एक्झिट पोल आलेले आहे हे सध्या तरी महाविकास आघाडीसाठी जे वातावरण आणि ह्याच्यामध्ये सर्वात जास्ती जी सहानुभूतीची जी लाट जी म्हणता येईल ती उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात अधिक असल्याने ही लाट कुठेतरी कमी करण्यात करण्यासाठी भाजपने हा नवीन प्रयोग आखल्याचं समजत आहे. त्यामुळेच कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना महायुतीत आणून उद्धव ठाकरे संदर्भात जी सहानुभूतीची मराठा समा मराठा मतदारांमध्ये जी एकंदरीत जी लाट आहे ही कमी करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. आता विषय असा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर महायुतीमध्ये आलं तर का होणार, कारण की महाविकास आघाडी महा महायुतीमध्ये अद्यापही तिन्ही पक्ष तीन पक्ष जे प्रमुख तीन पक्ष आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, त्यानंतर भारतीय जनता पार्टी, ह्यांच्यातच अद्यापही जागा वाटप झालेला नाही आहे. त्यातच काल भाजपने महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची जी यादी आहे ती प्रकाशित केलेली आहे. त्यामुळं अनेक भाजपचे जे विद्यमान खासदार होते त्यांना डच्चू देऊन त्या ठिकाणी नवीन उमेदवार देण्यात आलेले आहे. तर एकंदरीत भाजप जे महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे धक्कातंत्र जे वापरण्यात येते तेच ह्या पहिल्या यादीतून दाखवण्यात आलेलं आहे. मात्र असं असताना देखील ह्या तीन पक्षांमध्येच अद्याप जागा वाटप होत नसताना मनसेची एंट्रीमुळं कुठंतरी महाराष्ट्रातील आणि मुंबईतील खासकर उद्धव ठाकरे यांचं गणित बिघडण्याची शक्यता आहे. ते असं आहे की महाराष्ट्र मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचा सर्वाधिक बालेकिल्ला असल्याचं बोललं जातं आहे. या मुंबईमधून लोकसभेच्या सहा जागा ह्या असतात असतात त्यामुळं साहजिकच उद्धव ठाकरे यांचा हा बालेकिल्ला आहे. मुंबई महानगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेची अर्थात उद्धव ठाकरे यांची सर सत्ता होती. आता त्या ठिकाणी प्रशासक असल्यामुळं सध्या गो त्या ठिकाणी इक्बाल चहल हे प्रशासक आहे. मात्र तरी असं असताना देखील मुंबईवर एकंदरीत उद्धव ठाकरे यांची पकड पाहता ही कुठेतरी मराठा मतदारामधून कमी करावी यासाठी मनसे कार्ड हे महायुतीकडून खेळलं जाण्याची शक्यता आहे. पुन्हा प्रश्न हा येते की जर ह्या तीन पक्षातच जर अद्यापही कुठेही जागा वाटप झालं नाही तर मनसेला किती जागा मिळणार? तर साधारणतः जी आम्हाला जी माहिती मिळालेली आहे तर मनसेला मुंबईमध्ये दक्षिण मुंबई हा मतदारसंघ सोडण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी अनेक नावं सध्या चर्चेत सुरू आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम नाव जे सुरू आहे ते म्हणजे बाळा नांदगावकर. बाळा नांदगावकर हे राज ठाकरे यांचे अतिशय विश्वासू असलेले नेते आहे मनसेमधील पहिल्या फळीतले. ज्यावेळेस शिवसेना सोडून राज ठाकरे बाहेर पडले त्यावेळेस मंत्री असताना देखील आणि आमदार असताना देखील बाळा नांदगावकर यांना शिवसेना सोडून राज ठाकरेंसोबत गेले होते. तर अशा प्रकारे बाळा नांदगावकर आहे. त्यानंतर स्वतः राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांचं देखील नाव आहे, किल्लेदार यांचं देखील नाव आहे. असे अनेक जणांचे नाव ह्या संदर्भात सुरू आहे. संदीप देशपांडे आहे. मात्र जवळपास हा मतदारसंघ आता मनसेला सोडण्याची शक्यता आहे. हा ह्या मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी दोन विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आमदार आहे आणि दोनवर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे आणि दोन जे आहे त्यामध्ये एका ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसचा आमदार आहे. शिवसेना शिंदे गटाचे जे आमदार आहे यमी यामिनी जाधव ह्या आहे आणि दुसरे काँग्रेसचे एकीकडून एक काँग्रेसचे आमदार आहे. अशा प्रकारे ह्या जो लो दक्षिण मुंबई मतदारसंघ आहे ह्या संदर्भातील ही आखणी आहे. परंतु ह्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मराठा मराठा मतदार असल्यामुळं कुठेतरी दक्षिण मुंबईमध्ये ही सीट राज ठाकरे यांना सोडण्याचा निर्णय महायुतीतर्फे करण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रकारे औरंगाबाद असो, त्यानंतर नाशिक नाशिकचं तर त्यांनी जाहीर केलेलंच आहे, तर औरंगाबादची देखील एक जागा देण्याची शक्यता महायुतीकडून मनसेला देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता पहिलेच या ठिकाणून जे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भारतीय जनता पार्टीने दक्षिण मुंबईत काम करायला सांगितलं होतं, त्यांना तिकीट देण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत होती. त्याप्रमाणे त्यांना काम देखील सुरू केलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या चर्चा सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे मतदारांसोबत. अशातच आता महाराष्ट्र निर्माण सेनेची एंट्री महायुतीत झाल्याने मुंबईतील मुंबईसह महाराष्ट्रातील जे ठाकरेंचं जे गणित आहे हे बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.